गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे. काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली, एक पेड बातमी झालेली आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे.
उलट सुलट बातम्या पेरण्याचा सिलसिला अजूनही चालू आहे. रोज काय संबंध नाही, काय नाही, चाललंय आपलं. काय महायुतीत बेमनाव, याला स्थगिती, त्याला स्थगिती, कोल्ड वॉर, काय काय फेक नडू. मी गंभीर दिसलो की म्हणाले गंभीर आहे, नाराज आहे. हसलो की बाबा हसला. अरे आणि त्या काय बातम्या होऊ शकतात.
जे जे राज्याच्या हिताचं आहे ते ते सुरू करत असताना शिंदे साहेबांसोबत सुरुवातीला मीही होतो, नंतर दादाही होते. त्यामुळे घेतलेले जे निर्णय आहेत या निर्णयांची जबाबदारी ही एकट्या एकनाथराव शिंदेची नाही आहे, ती आमची तिघांची देखील जबाबदारी आहे.
थोडं लक्षात घ्या, अगर फितरत हमारी सहन करने की नहीं होती, फितरत हमारी सहन करने की नहीं होती तो हिम्मत तुम्हारी कुछ कहने की भी नहीं होती. अरे तुम्ही आरोप करत राहा, हा एकनाथ शिंदे आरोपाला आरोपाने नाही कामातून उत्तर देणार. अडीच वर्ष आम्ही तेच केलं म्हणून लोकांनी आम्हाला भरभरून दिलं. बोले अरे ह्याच्या मागे तुम्ही लागलात, आज शेतकऱ्याचा पोरगा आहे, मुख्यमंत्री झालाय, अरे ह्याच्या मागे का लागलेत? पण मी आरोपाला उत्तर आरोपाने नाही, कामाने दिलं.
खालच्या स्तरावर गडबड होतात, त्या त्या ठिकाणी चर्चा करूनच स्थगिती दिलेली आहे. पण मला तर आश्चर्य वाटतं, म्हणजे माझ्याकडे आता मी तुमचा वेळ घेत नाही, अनेक इन्सिडन्सेस आहेत. विभागीय आयुक्तांनी आपल्या स्तरावर स्थगिती दिली तरी देवेंद्र फडणवीसांचा दणका. खात्याच्या मंत्र्याने स्वतःच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या निदेशानुसार त्या ठिकाणी स्थगिती दिली तरी देखील फडणवीसांनी शिंदेच्या खात्यामध्ये स्थगिती दिली.
फिरायचं असतं, काम करायचं असतं, रस लोकांमध्ये जायचं असतं. यासाठी मुख्यमंत्री ग्राउंडवर फिरणारा, फील्डवर काम करणारा मुख्यमंत्री म्हणून सहज भेटणारा, accessible, approachable, common man. C M म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, कॉमन मॅन. आता मी आता देवेंद्रजी सीएम आहेत, मी आता म्हणतो डीसीएम आहे, आता मी dedicated to common man. Common man, सर्वसामान्यांची नाळ तुटता कामा नये. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिकवलंय. नाथा भाऊ, सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आम्ही करतोय.
समन्वयानं चालणारं सरकार आहे. या सरकारमध्ये सगळे निर्णय आम्ही तिघही मिळून घेतो.
आणि एक गोष्ट अजून सांगतो, बैठका होतात. आता बैठकांना काही बैठकांना दादा असतात, काहींना शिंदे साहेब असतात, काहींना दोघंही असतात, काहींना दोघांपैकी एकही असतो. जो आला नाही तो नाराज, बैठकीला आला नाही म्हणजे नाराज. मला असं वाटतं की क्वालिटीच्या बातम्या माध्यमांनाही सापडत नाही आहेत.